तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात वरळी डोम या परिसरामधून आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, कशा पद्धतीनं आता ही जी तयारी आहे वरळी डोम परिसर कार्यकर्त्यांनी भरून जाताना दिसून येतोय?
अंकिता, या ठिकाणी आता घोषणाबाजी द्यायला सुरुवात झालेली आहे. मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा प्रकारचे घोषणा ज्या आहेत त्या वरळी NSCI डोममध्ये दिसताना होताना आपल्याला पाहायला मिळतात. सर्वच जे शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण विशेषतः पाहतोय या ठिकाणी एक ताई आहेत, त्या ताईंच्या डोक्यावर एक टोपी आहे, त्याच्यावर मी मराठी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. खरं तर दोन्ही ठाकरे बंधूंकडून असं सांगण्यात आलेलं आहे की कोणताही पक्षाचा झेंडा न घेता मराठीच्या अजेंड्यावर एकत्र या, अशा प्रकारच्या आवाहनानंतर हे सर्वच कार्यकर्ते, मी सर्व कार्यकर्ते नाही म्हणणार, मुंबईतले मराठी माणूस जो आहे तो या ठिकाणी एकवटलेला पाहायला मिळतोय या मराठीच्या एका मुद्द्यावरून. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, आपण मी मराठीची टोपी परिधान केलेली आहे. ठाकरे बंधूंनी असं सांगितलं होतं की मराठीच्या मुद्द्यावरती एकत्रित या, आज मराठी माणूस एकवटला जातोय.
नक्कीच आम्हाला खूप आनंद आहे आणि खूप अभिमान वाटतोय की आम्ही मराठीसाठी एकत्र येतोय. खरं तर मराठी ही आपली महाराष्ट्राची भाषा आहे, पण का कोणाला परप्रांतीयांना ती आवडत नाहीये, काय कळत नाहीये किंवा ती आत्मसात करत नाहीये किंवा त्यांना ते कळत नाहीये, करून घ्यायचं नाहीये, असं काहीतरी क्वचित ते लोक मान्य पण करत असतील, पण काही लोक ते मान्य करून देत नाहीयेत त्यांना की नाही नाही आपण मुंबई म्हणजे काय सर्व भाषी असं नाही आहे. मुंबई ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणूनच ती भाषा आपल्याला बोलावी लागणार. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मराठीसाठी हे दोन भाव एकत्र येत आहेत. किंवा आज फक्त ते एका मराठी मुद्द्यावरती एकत्र आले तर त्याच्यासाठी आम्हाला तेवढंच म्हणजे आम्हाला खूप अभिमान आहे. सकाळी 8 वाजता आम्ही हॉलमध्ये आलोय. आमचा टायमिंग आहे 10चा, पण आम्ही 8 वाजल्यापासून इथे येऊन बसलेलो आहोत.
ताई, एकंदरीतच महाराष्ट्रामधून शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, यांची एक इच्छा होती की दोन्ही बंधूंनी एकत्रित यावं. आज तो दिवस उजेडलेला आहे. आज एकाच मंचावरून दोघेही संबोधित करताना महाराष्ट्राला दिसणार आहेत.
परत एकदा प्रश्न करा.
आज दोन्ही बंधू एकत्रित येणार आहेत. दोन्ही एकत्रित येणार आहेत. काय नेमक्या भावना आहेत?
दोन्ही बंधू एकत्र येणार तो तो आनंद गगनात मावतच नाहीये. पण मुख्य उद्देश असा आहे, मराठी अस्मितेचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारणाचं आपण बघतोय, आम्हाला राजकारणाशी काही एक संबंध नाही आहे. आमचा संबंध आहे आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही आहोत, हे दाखवण्यासाठी आम्ही आलो आणि जल्लोष करणार आहे, आनंदी आनंद करणार.
नक्कीच अंकिता, या सगळ्या मराठी माणसांच्या भावना जर आपण पाहिल्या तर मराठी हे सर्वजण एकवटलेले पाहायला मिळत आहेत आणि Raj Thackeray, Uddhav Thackeray हे दोघेही मराठीच्या मुद्द्यावर एकत्रित आल्यानंतर आम्हाला आनंद होतोय अशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत, संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या वरळी NSCI dome मधील सर्वच बसलेल्या कार्यकर्ते मराठी माणसांमध्ये दिसून येत आहेत.
निश्चित कुणालच्या पद्धतीने आपण पाहतोय की मराठी माणूस आता या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भातले अपडेट आम्ही घेत राहू. तुर्तास खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे एकंदरीतच मनसे नेत्यांकडून सकाळपासूनच या सगळ्या वरळी डोम परिसराची पाहणी करण्यात आली. या सगळ्या परिसराच्या संरक्षेच्या संदर्भात आढावा घेण्यात आला. मनसे नेत्यांकडून या संदर्भातला आढावा घेतला गेला.